Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केज तालुक्यातील झोला येथील मोहन ढाकणे नामक व्यक्तीचे गावातील एका व्यक्तीने एक लाख ऐंशी हजार रुपये घेतले होते. ते पैसे परत देण्यास नकार देत मारहाण केल्याची तक्रार मोहन ढाकणे यांनी पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचा आरोप करत बुधवार दिनांक मार्च सव्वीस रोजी मोहन ढाकणे हे पत्नीसह पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्यासाठी केज पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना रोखल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान आत्मदहन करणाऱ्या व्यक्तीला पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण केली जात असल्याचा व्हिडिओ दिसत असून हा व्हिडिओ व्हायरल झालाय. केज पोलीस ठाण्याची पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार मोहन ढाकणे यांनी आमच्याकडे तक्रार दिल्याची माहिती दिली, मात्र तो प्रकार आत्ता मिटवला आहे. त्यांचा नव्वद हजारचा आर्थिक व्यवहार होता असेही सांगितले. दरम्यान आठवड्यापूर्वी एक महिलेने भद्रापूर पोलीस स्टेशन समोर अंगावर डिझेल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. त्यानंतर पुन्हा तोच प्रकार घडल्याने स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. स्थानिक पोलीस तक्रारदाराची योग्य प्रकारची दखल घेत नसल्याने त्यांच्यावर आत्मदहन सारख्या टोकाचा पाऊल उचलण्याची वेळ येत असावी असे देखील बोलले जात आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.